आपल्याकडे न्यायाधीशांची मोठी परंपरा आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे न्यायाधीश आहेत, प्रल्हाद निराजी न्यायाधीश. पण आता चर्चेत आहेत ते छत्रपती संभाजी महाराजांचे मित्र
छंदोगामात्य.
छंदोगामात्य.
वेगळं एक पद संभाजी महाराजांनी.
पांडुरंग बलकवडे आपल्याला दाखवत आहेत ते छत्रपती संभाजी महाराजांचे कवी छंदोगामात्य कवी कलश याचे पत्र.
कवी कलश. कवी कलशांना, जे कवी कलश संभाजी महाराजांच्या जीवनात कधी आले? ज्यावेळेस शिवाजी महाराज आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीला गेले होते, त्या प्रसंगी 8 वर्षाचे संभाजीराजे त्यांच्याबरोबर होते. आणि मग आपल्याला कथा माहिती आहे की औरंगजेबाच्या दरबारामध्ये शिवाजी महाराजांचा अपमान झाला म्हणून शिवाजी महाराजांनी बाणेदारपणाचं वर्तन दाखवलं.
आग्र्यात ठेवला.
बादशहाच्या परवानगीशिवाय त्यांनी बादशहाला खडेबोल सुचवून त्या दरबारातून ते निघून गेले. आणि मग औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्यामध्ये कैदेत टाकलं. आणि अशाही परिस्थितीत शिवाजी महाराजांनी औरंगजेबावर मात केली आणि 17 ऑगस्ट 1656 या दिवशी शिवाजी महाराज आग्र्यावरून निसटले आणि सुखरूप ते आले महाराष्ट्रात.
निसटले.
परंतु तो जीवघेणा प्रवास आपल्या 8 वर्षाच्या शंभूराजांना सहन होणार नाही म्हणून त्यांनी मथुरेमध्ये मोरोपंत पिंगळ्यांच्या मेहुण्यांकडं 8 वर्षाच्या संभाजीराजांना ठेवलं आणि तिथेच छंदोगामात्य कवी कलश आणि संभाजी महाराजांचा एकमेकाशी संबंध आला.
कवी कलश. मला माहिती आहे छंदोगामात्य या शब्दाचा अर्थ.
आणि तिथून सुटून आल्यानंतर ते संभाजीराजांच्या अगदी विश्वासातले सहकारी झाले. आणि ज्यावेळेस संभाजी महाराज छत्रपती झाले आणि म्हणून त्यांनी आपल्या अगदी परममित्र त्या कवी कलशांना अष्टप्रधानांच्याही वरचं पद, ज्याला छादोगामात्य पद नेमून दिलं आणि आपल्या राज्याचे मुख्य कारभारी केले.
मला हेच विचारायचं होतं.
त्या कवी कलश की ज्यांनी संभाजी राजांबरोबरच औरंगजेबाच्या कैदेमध्ये बलिदान दिलं. आणि त्यांनी याच कवी कलशांनी संभाजी राजांची मैत्री शेवटच्या क्षणापर्यंत जपली आणि संभाजी राजांच्या अगोदर स्वतःचं प्राणार्पण केलं, बलिदान दिलं आणि ते अजरामर झाले.
जपली.
त्या आपल्याला कवी कलशांचं हे आज्ञापत्र.
हे काय आज्ञापत्र आहे? वाचून दाखवतोय.
त्यामध्ये एक मिनिट मला जरा पाय दुखायला लागला माझा.
असं आहे की जेव्हा हो ठीक आहे, जेव्हा औरंगजेबाने संभाजी महाराजांची हत्या केली तेव्हा ती हत्या करण्याच्या आधी प्रत्येक अशी कृती जी नंतर संभाजी महाराजांच्या बरोबर त्यांनी केली ती आधी कवी कलशाबरोबर केली, बरोबर आहे ना मी म्हणतो?
एक मिनिट या जरा. होय.
डोळे आधी कवी कलशाचे काढले, नंतर संभाजी महाराजांचे काढले.
काढले. बरोबर.
तर या पत्राचा मतितार्थ तुम्हाला जर समजून घ्यायचा असेल तर आम्ही तुम्हाला तीच पुन्हा विनंती करतो की पुण्यातलं हे जे भारत इतिहास संशोधक मंडळ आहे तिथं या, तुम्हाला हे छत्रपती संभाजी महाराजांचं कवी छंदोगामात्य कवी कलश याचे पत्र हे तुम्हाला इथे पाहता येईल. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.